आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
सस्नेह निमंत्रण. श्री गणेशाच्या शुभमुहूर्तावरती आम्ही श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स घेऊन येत आहोत श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन नगरीमध्ये two B H K bungalow project Elegance Villa. त्याचाच शुभारंभ आणि उद्घाटन आनंद सोहळा रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केला आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री विशालभाऊ विलासराव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष, आष्टा नगर परिषद आष्टा, माननीय श्री अमोल राजाराम सूर्यवंशी, संस्थापक, औदुंबर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी, माननीय श्री विशाल विलास सूर्यवंशी, चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी, तसेच अंकुलखोप विकास सोसायटीचे माजी चेअरमन, माननीय श्री सुदीप दर्याप्पा गडदे, संचालक, बाजार समिती पलूस, तसेच व्हाईस चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व आष्टाकर बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही आग्रहाची अगत्याची विनंती. स्थळ क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, महाबीज समोर, रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. निमंत्रक श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स, पलूस.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या गजरात घरगुती गणपती आणि गौराईचं विसर्जन. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात वाळवा तालुक्यातील घरगुती गणपती आणि गौराईचं विसर्जन करण्यात आले आहे. घरगुती गणपतीचं गौराईबरोबरच विसर्जन केलं जातं. त्यामुळे कृष्णा नदीकाठावर गणेश भक्तांची गर्दी पाहायला मिळाली आहे. वाळवा तालुक्यात गौरी गणपतीचं विसर्जन सुरू आहे. सुरक्षेसाठी ग्रामपंचायत बोरगाव आणि पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. काल मोठ्या थाटामाटात गौरीचं घरोघरी पूजन करण्यात आलं. त्यानंतर आज भावपूर्ण वातावरणात गौरी गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. दरम्यान गौरी गणपतीचं विसर्जन कृत्रिम तलावांमध्ये करण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं भक्तांना करण्यात येत आहे.